Baramati Lok Sabha मतदारसंघाच्या खासदार सुप्रियाताई सुळे यांनी महिला आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी व्हाव्या यासाठी गावरान खाद्य महोत्सवाची संकल्पना मांडली. यशवंतराव चव्हाण सेंटरच्या माध्यमातून आयोजित करण्यात येणाऱ्या या महोत्सवात बचत गटाच्या महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होत आहेत याचं समाधान आहे. यासोबत पुण्यासारख्या शहरी भागातील नागरिकांना अस्सल गावरान जेवणाचा आस्वाद घेण्याची संधी देखील मिळत आहे. गावरान खाद्य महोत्सव हा नव्या जुन्या चवींचा एक अनोखा महोत्सव आहे. जवळपास तीन दिवस चालणाऱ्या या महोत्सवात महिला बचत गटातील अनेक सुगरणी सहभाग नोंदवतात. आपल्या हातचे खास गावरान चवीचे शुद्ध, सकस आणि पौष्टिक पदार्थ या महोत्सवाला भेट देणाऱ्यांना त्या खाऊ घालतात. खवय्यांच्या जिभेला तृप्त करणाऱ्या चवदार पदार्थांची इथे रेलचेल असते. महिलांच्या अंगभूत गुणांना वाव देणारा आणि त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करून त्यांचा स्वाभिमान जपणारा हा गावरान खाद्य महोत्सव आवर्जून भेट देऊन एकदा तरी अनुभवावा असाच आहे.
सगळ्या पदार्थांचा आस्वाद घेतला. डेली जे पदार्थ आपण खात नाहीत ते इथे खायला मिळाले.
मटणही खाल्लं, आम्हा दोघांना खूप आवडलं आणि एक नंबर टेस्ट होती.
इतकं छान आहे की सगळ्यांच्या तोंडात पाणी सुटले. लई सारे व्हरायटीज आहेत इकडं, नॉनव्हेज, व्हेज, भेळ, पाणीपुरी.
आणि शिंगोळी खाताना मी माझ्या आईने बनवलेल्या शिंगोळीची चव मी याच्यात शोधतोय.
आज आम्ही इथे चुलीवरचं मटण आणि भाकरी ही थाळी घेतलेली आहे. अप्रतिम चव आहे. शहरातल्या माणसांना असं कुठे म्हणजे मिळत नाही आहे.
पुण्यातील वारजे येथे पाच जानेवारी ते सात जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान गावरान खाद्य महोत्सवाला अवश्य भेट द्या. स्थळ आर एम डी कॉलेज समोरील मैदान, वारजे, pune बँगलोर हायवे, pune. वेळ सकाळी अकरा ते रात्री दहा पर्यंत. चला महाराष्ट्रातील अस्सल ग्रामीण खाद्य संस्कृती जपूया. महिला बचत गटांचे आणि ग्रामीण महिलांचे हात बळकट करूया. एक संधी पुण्यातील खवय्यांसाठी महाराष्ट्रातील अस्सल ग्रामीण पदार्थांची चव घेण्याची. गावरान खाद्य महोत्सव पाच जानेवारी ते सात जानेवारी दोन हजार चोवीस. अवश्य भेट द्या.